60 वर्षापर्यंतचा प्रवास मला कळलंच नाही. काय मिळवलं, काय कमावलं, काय गमावलं, काही कळलंच नाही. संपलं बालपण, गेलं तारुण्य, केव्हा आलं ज्येष्ठत्व, काही कळलंच नाही. काल मुलगा होतो, केव्हा बाप आणि नंतर सासरा झालो, काही कळलंच नाही. केव्हा आप्पाचा बाबा आणि बाबाचा आजोबा झालो, काही कळलंच नाही.
काही कळलंच नाही.
कोणी म्हणतं साठी बुद्धी नाटी, कोणी म्हणतं हाती आली काठी. काय बरं काय खरं आहे, काही कळलंच नाही. पहिले आई बाबाचं चाललं, नंतर बायकोचं चाललं, मग चाललं मुलाचं, मग चालेल आता येणाऱ्या सुन्याचं. माझं कधी चाललं मला कळलंच नाही. बायको म्हणते जाऊ द्या हो, द्या सोडून, झालं गेलं विसरून जा. बायको म्हणते जाऊ द्या हो, द्या सोडून, झालं गेलं विसरून जा. घ्या समजून, काय समजू काय नको समजू, मग इतकी वर्ष समजुतीने कोणाबरोबर घेतली मला कळलंच नाही. मन म्हणतंय तरुण आहे मी, वय म्हणतं वेडा आहे मी. मन म्हणतं तरुण आहे मी, वय म्हणतं वेडा आहे मी. या साऱ्यांच्या धडपडीत गुडघे कधी झिजून गेले काही कळलंच नाही. झडून गेले केस लोंबू लागले गाल, झडून गेले केस लोंबू लागले गाल, लागला चष्मा केव्हा बदलला हा चेहरा, काही कळलंच नाही.
काही कळलंच नाही.
काळ बदलला मीही बदललो, काळ बदलला मीही बदललो, बदलली मित्रमंडळी, किती निघून गेले किती राहिले मित्र, काही कळलंच नाही. कालपर्यंत मौज मस्ती करीत होतो मित्रासोबत, कालपर्यंत मौज मस्ती करीत होतो मित्रासोबत, केव्हा सिनियर सिटीजनचा सिक्का लागून गेला काही कळलंच नाही. जावई नातू पंतू अगदी आनंद आनंद झाला, जावई नातू पंतू अगदी आनंद आनंद झाला, केव्हा हसलं हे उदास जीवन काही कळलंच नाही. म्हणून म्हणतो भरभरून जगून घे जीवा, मग नको म्हणो की काही कळलंच नाही, मग नको म्हणो की काही कळलंच नाही. जय जनार्दन, जय.